नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी नेहा, बंगलोरमध्ये राहते. काही महिन्यापूर्वी घडलेला चमत्कार मी सांगत आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने आमच्या परिवारासह आम्ही नुकतेच आयर्लंडला गेलो. मला जो प्रोजेक्ट दिला गेला तो आत्तापर्यंत मी केलेल्या कामापेक्षा तांत्रिकदृष्ट्या खूप वेगळा होता आणि त्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागत होता. नेटवर्क वापरणारे लोक आधीच्या ज्या ॲप्लिकेशनला जोडले जात होते त्यात काही महत्त्वाच्या सुधारणा करण्याबद्दल ते होते. माझे काम उत्कृष्ट होण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते, पण ते चांगले होत नव्हते. माझ्या प्रोजेक्टमध्ये काही ना काहीतरी होत होते आणि उशीर होत होता. एक दिवस माझ्या मॅनेजरने मला बोलावले व मला दिलेल्या कामात अतिशय सावकाश प्रगती होत असल्यामुळे मला दोष दिला. माझ्या तांत्रिकी क्षमतेविषयी त्यांनी प्रश्न उभे केले व यापुढे मी ते काम सांभाळू शकेन का याविषयी शंका व्यक्त केली. मला अपमान झाल्यासारखे वाटत होते व मी पूर्णपणे निराश झाले होते. मी कठोर मेहनत घेऊनही ती गोष्ट का काम करत नव्हती याचे मूळ कारण मला समजत नव्हते. मी हे मान्य केले आणि Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना शरण गेले. भगवान, मी माझ्या बाजूने सर्व काही केले, पण हे काम माझ्या कुवतीपलीकडचे आहे. काय समस्या आहे हे मला माहीत नाही, पण मला ते काम करायला हवे आहे. मी माझे शंभर टक्के परिश्रम दिले आहेत. कृपया मला मदत करा. लोक माझ्या तांत्रिकी क्षमतेविषयी शंका घेत आहेत. मी अशा प्रकारे काम करू शकत नाही. तुम्हीच मला डब्लिनला घेऊन आलात. आता सर्व गोष्टी आपल्या ताब्यात घेऊन तुम्ही मला मदत करायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी खूप सारे ईमेल व टीममध्ये वाढ बघितली. योगायोगाने रात्री एका ग्राहकाने तक्रार केली की संलग्न होण्यासाठी त्याला काही समस्या होत्या. टीमने जेव्हा विचारणा केली तेव्हा गेल्या सहा महिन्यापासून चालवत असलेल्या सॉफ्टवेअरमध्ये मोठा बग होता, पण अजूनपर्यंत तो बघितला गेला नव्हता. प्रत्येकजण ते वापरत होता कारण ते कोणालाच माहीत नव्हते आणि आत्तापर्यंत त्या ॲप्लिकेशनच्या कार्यप्रणालीत काही चुकीचे नव्हते. सॉफ्टवेअरमध्ये असलेल्या या आत्ताच्या बगमुळे ज्या फीचर एन्हान्समेंटवर मी काम करत होते तेही काम करत नव्हते. मला मदत करण्यासाठी एका रात्रीत श्री परमज्योतींनी संपूर्ण नेटवर्क बंद केले. संपूर्ण टीम ते ठीक करण्याच्या मागे लागली. माझ्यासाठी हा फार मोठा दिलासा व विजय होता.
Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी फक्त मी काम करत असलेला मामलाच एका रात्रीत सोडवला नाही, तर ती खूप मोठी समस्या असल्यामुळे संपूर्ण टीमला त्यासाठी कामाला लावले. मी कधीच एकटी नाही आणि माझ्या मदतीसाठी मला फक्त त्यांना हाक मारायची आहे हे माझ्या लक्षात आले. खूप धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान.